तर मराठवाड्यामध्ये भाजपचं मिशन परत फिरो रे सुरू झालंय. याचं कारण विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर भाजपला रामराम ठोकून ठाकरे गटात प्रवेश करणारे डॉक्टर Dinesh Pardeshi यांनी मोठा निर्णय घेतलाय. परदेशींनी ठाकरे गटाला जय महाराष्ट्र करत भाजपमध्ये घरवापसी करण्याचा निर्णय घेतलाय. वैजापूर विधानसभा मतदारसंघातनं निवडणूक लढलेल्या परदेशींना पराभवाचा धक्का बसला होता. त्यानंतर त्यांनी परतीचा रस्ता धरलाय. परदेशी आता आज भाजपमध्ये प्रवेश करणार आहेत अशी माहिती मिळतेय. छत्रपती संभाजीनगरमध्येच ठाकरे गटाचे पराभूत उमेदवार सुरेश बनकर यांची भाजपमध्ये घरवापसी होऊन 10 दिवसही लोटलेले नसतानाच आता परदेशींनीही पुन्हा भाजपचा झेंडा हाती घेण्याचा निर्णय घेतलाय. अधिक माहिती घेऊयात, मोहसिन शेख आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. मोहसिन, पुन्हा एकदा भाजपचा किंवा जुना जो रस्ता आहे तो चोखाळण्याची वेळ आलेली पाहायला मिळतेय. किती जणांचे अजूनही पक्षप्रवेश होणं अपेक्षित आहे?
प्रज्ञा, ही यादी भली मोठी आहे, कारण आपण जर बघितलं तर विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अनेक जणांनी भाजपची साथ सोडून उबाठा असेल किंवा शरद पवार गट असेल, वेगवेगळ्या पक्षात प्रवेश करून निवडणुका लढवल्या होत्या. मात्र तिथे अपयश आल्यानंतर हे सगळे नेते आता पुन्हा घरवापसी करताना पाहायला मिळतात. आपण जर बघितलं तर सिल्लोडमध्ये काही दिवसांपूर्वी म्हणजे 3 महिन्यातच सुरेश बनकर हे जे आहे तर पुन्हा भाजपमध्ये आले. आता Dinesh Pardeshi हे प्रवेश करतायत. त्याच वैजापूरमध्ये रमेश बोरनारे जे शिंदे गटाचे आहेत त्यांच्या विरोधात भाजपचे माजी जिल्हाध्यक्ष एकनाथ शिंदे यांनी देखील भाजपची साथ सोडून निवडणूक लढवली होती. मात्र त्यांनीही पुन्हा आता पराभवानंतर जे आहे तर भाजपमध्ये प्रवेश केला आहे. तिकडे जालन्यात देखील घनसावंगी शिंदे सेनेचे हिकमत उढाण यांच्या विरोधात अपक्ष लढलेले सतीश घाटगे हे देखील भाजपमधून त्यांनी भाजपची साथ सोडून अपक्ष निवडणूक लढवली होती आणि आता ते पुन्हा भाजपमध्ये गेले. नांदेडमध्ये देखील अशीच काही अनेक ठिकाणी परिस्थिती आहे. त्यामुळे खास करून मराठवाड्यात अनेक भाजपच्या नेत्यांनी विधानसभेत पक्ष सोडून वेगळ्या पक्षात जाऊन किंवा अपक्ष जे आहे तर निवडणूक लढवले होते. मात्र हे नेते पुन्हा आता घरवापसी करताना पाहायला मिळतात. आपण जर बघितले तर सत्ता आहे भाजपची आणि त्यामुळेच हे नेते पुन्हा एकदा पक्षाकडे परत येताना पाहायला मिळतात.
नक्कीच, तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी मोहसिन.